अ, मुळातच रस्ता अ, बाराशे ते पंधराशे मीटर आहे, पण अ, काम हे फक्त सहाशे मीटर झालेलं आहे आणि ते सहाशे मीटर पण काम जे झाले एकदम निकृष्ट दर्जाचं आहे अ, की इस्टिमेट प्रमाणे त्यांनी काम केलेलं नाही आणि टाकलं डांबर वगैरे टाकलं की एक चार दिवसामध्ये रस्ता उखडून गेलेला आहे आणि ते रस्ता आम्हाला देवीसाठी अ, लागतो, जा ये जा भाविक भक्त आणि मोठं श्रद्धास्थान आहे. विडा सर्कलमधील अनेक ठिकाणचे लोक लांबून येऊन तिथं म्हणजे आपला नवस बोलतात, त्यांना जाण्या येण्यासाठी तो रस्ता आहे तो पूर्ण म्हणजे बोगस केलेला आहे. तर अ, माझं म्हणणं आहे किंवा त्या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी करून अ, कंत्राटदार, अ, गुत्तेदार आणि संबंधित अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
म्हणजे जे काही रस्ता पा- पंधरा दिवसापूर्वी किंवा वीस दिवसापूर्वी झालेला आहे तो पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा आहे.
हो.
आणि मग क्वालिटी कंट्रोलवाले अधिकाऱ्यांसोबत आपलं काही बोलणं झालंय का?
मी आपलं कलेक्टर ऑफिस असेल, शिव ऑफिस असेल, बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब यांना वारंवार निवेदन देऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांनाही सांगून तो अ, त्यांनी कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीये. त्यासाठी आम्ही गावातील लोक इथं येऊन अ, उपोषणाला बसलेलो आहोत.
तर अशा पद्धतीनं जे की केज तालुक्यातली केज तालुक्यातील प्रसिद्ध असं असणारं देवस्थान म्हणून रेणुका माता या ठिकाणी भाविक भक्त त्या रस्त्याला ये जा करतात. मात्र पंधरा ते पंधरा ते वीस दिवसापूर्वी तो रस्ता झाला आणि अतिशय निकृष्ट पर- पद्धतीचा झालेला आहे. प्रशासनाला वेळोवेळी यांनी अ, निवेदनं तक्रारी देऊन सुद्धा त्याची कुठल्याही पद्धतीनं दखल घेतली नाही आणि म्हणून संबंधित अ, कैलास भाऊ मुंडे अ, व संबंधित सर्व काही देवगावचे रहिवासी नागरिक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपलं काय प्रशासनाकडे मागणी आहे?
आमची प्रशासनाकडे एकच मागणी आहे, काम तर बाराशे आणि पंधराशे मीटरचं आहे, काम तर सहाशे मीटर झाले ते पण बोगस झालेले. तर आ, आपले अ, केज तालुक्या केज तालुक्याचे आमदार साहेब त्यांच्यातून निधी त्यांच्या खात्या ह्याच्यातून निधीमधून त्याच ठिकाणी एक रस्ता मंजूर झालेला होता. तर मी बीआयसीच्या ऑफिसला परजणे साहेब असतील, काळे साहेब असतील, त्यांना मी विचारलं. परजणे साहेब इथं येऊन गेलेले साईटवर काम चालू असताना. माझा अंदाज आहे एकाच रस्त्यावर दोन अ, दोन प्रकारचे बिल उचलण्यात आलेले आहेत. एक बीआयसीच्या ऑफिसमधून, दुसरा जिल्हा परिषदमधून बिल उचलण्यात आलेलं आहे. तर तात्काळ अ, त्यांच्यावर अ, चौकशी करून अ, कायदेशीर कारवाई करण्यात यावी.